नमस्कार, आज आपण जाणून घेऊ धनत्रयोदशी कधी असते, या दिवशी काय करावे, या दिवशी कोणत्या देवतांची पूजा करावी व का करावी इत्यादींची माहिती बघणार आहोत. अश्विन वद्य त्रयोदशी म्हणजेच धनत्रयोदशी, धनतेरस हा दिवाळीचा दुसरा दिवस असतो. वसुबारस ते भाऊबीज अशी 6 दिवस दिवाळी असते. धनत्रयोदशीच्या दिवशी मुख्यत्वे करून धनाची पूजा करतात. तसेच धनाचा रक्षक कुबेर याचीही पूजा करतात. काही ठिकाणी विष्णू, लक्ष्मी, कुबेर, योगिनी, गणेश, नाग व द्रव्यनिधी या देवतांची पूजा करतात. धनाच्या पूजेसाठी झेंडूची फुले वापरतात. शक्यतो केशरी व लाल रंगाच्या झेंडूची फुले वापरतात. लाल रंगाच्या झेंडूला देवझेंडू म्हणतात. या दिवशी धणे, गुळ यांचा नैवेद्य दाखवितात. त्याशिवाय खिरीचा नैवेद्य दाखवितात. या दिवशी अखंड तेवणारा दिवा लावतात. या दिवशी श्री सुक्त जरूर म्हणावे. तसेच कुबेराचा मंत्र जप ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. या दिवशी दानधर्म करावा. दारात आकाशकंदील लावावा. रांगोळी काढावी. अपमृत्यू होऊ नये म्हणून या दिवशी एक दिवा दक्षिणेकडे तोंड करून ठेवावा. याला यमदीप दान म्हणतात. हा दिवा कसा लावावा तर कणकेत तेल व हळद घालून पाणी घालून जरा घट्ट अशी कणिक मळतात व त्या कणकेचा एक मोठा दिवा करतात. त्या दिव्याच्या बाजूला ठेवण्यासाठी 2 मुटकुळी करतात. त्या दिव्यात तेल व वात घालतात. दिव्याला हळदी कुंकू लावतात. हा दिवा घराबाहेर अंगणात, गच्चीत, गॅलरीत दक्षिणेकडे दिव्याचे तोंड करून प्रज्वलित करतात व घरातील सर्वजण या दिव्यास नमस्कार करतात. यमाची प्रार्थना करतात की आमच्या घरातील इडापिडा टळो, कोणालाही अपमृत्यू न येवो अशी यमाची प्रार्थना करतात. आपले घर सुख समाधानात असावे यासाठी यमाला वंदन करतात. या संदर्भात अशी एक कथा आहे की एकदा यमदूतांना यमराजाने प्रश्न विचारला की प्राणहरण करताना तुम्हाला दुःख वाटत नाही का? त्यावर दूत म्हणाले, हेमराजाच्या पुत्राचे 16व्या वर्षी प्राणहरण करताना खूप वाईट वाटले होते. दूतांनी यमराजाला अपमृत्यू टाळण्यासाठी उपाय विचारला. त्यावर यमराजाने सांगितले की जो मनुष्य धनत्रयोदशीस दीपदान करील व हे व्रत पाळील, तसेच दिवाळीतील 5 दिवसात दीपोत्सव करील, त्याच्या वाट्याला अपमृत्यूचे दुःख येणार नाही. तसेच त्याला व त्याच्या कुटुंबियांना अपमृत्यू येणार नाही. धनत्रयोदशी या दिवशी धन्वंतरीचा जन्म झाला म्हणून धन्वंतरी जयंती वैद्य लोक साजरी करतात. या दिवशी वैद्य मंडळी भगवान धन्वंतरीची प्रदोषकाळी पूजा करतात. समुद्र मंथन झाले तेव्हा धन्वंतरी देवता अमृत कुंभ घेऊन प्रकट झाले. ते विष्णूचाच अवतार आहे असे मानतात. या दिवशी स्त्रियांची न्हाणी होत असतात.